Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. MPSC तर्फे एक नवीन अपडेट आली, तीच आपण आज बघणार आहोत. MPSCचं जे राज्यसेवेचं हॉल तिकीट आहे त्याची लिंक आता ॲक्टिवेट झालेली आहे. ते हॉल तिकीट तुमच्या लॉग इन IDमध्ये आलेले आहे. ते कसं डाउनलोड करायचं तेच आपण आज बघणार आहोत. आता जे MPSC देणारे कॅन्डिडेट आहे त्यांना तर माहीत असेल कसं डाउनलोड करायचं, पण जे नवीन कॅन्डिडेट आहे त्यांना माहीत नसेल तर त्यांनी या पद्धतीने ते डाउनलोड करून घ्यायचे. तर चला, जास्त टाईम वाया न घालवता आपण प्रोसेस बघूया. तर सर्वात पहिले काय करायचं आहे, तुम्हाला एक डाउनलोड लिंक दिसेल डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावर जाऊन क्लिक करायचं आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे MPSCचा ऑफिशियल पेज ओपन होईल. ऑफिशियल पेज म्हणजे हे असं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला लॉग इन दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आहे. तर लॉग इनवर क्लिक केल्यानंतर सर्वात पहिले काय करायचं आहे, इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन ईमेल किंवा मोबाईल नंबर दोघांपैकी काही एक टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर रजिस्ट्रेशन ID विसरला असाल तर इथे फॉरगेट लॉग इनवर क्लिक करायचं आणि तुमचा जो रजिस्ट्रेशन ID आहे तो तुम्ही मिळवून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे काय करायचं, इथे पासवर्ड टाकायचा आहे. आता पासवर्ड जर तुम्ही विसरला असाल तर हे बघा, इथे फॉरगेट पासवर्ड आहे, त्यावर क्लिक करून सर्व प्रोसेस फॉलो करायची आणि नवीन पासवर्ड तुम्ही टाकून घ्यायचा आहे. हे सगळं टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन केल्यानंतर तुमच्या पुढे असं पेज ओपन होईल. इथे बघा, वरती तुम्हाला काही टॅब दिलेले, home, profile creation, online application, त्यानंतर इथे माय अकाउंट दिलेलं आहे, इथे करस्पॉन्डन्स दिलं आहे आणि इथे लॉग आउट. तर यापैकी तुम्हाला काय करायचं आहे, माय अकाउंटवर जायचं आहे. माय अकाउंटवर क्लिक केल्यानंतर सर्व इन्फॉर्मेशन तुमच्या पुढे ओपन होईल. त्यानंतर इथे तुम्ही आत्तापर्यंत किती फॉर्म भरलेले ते पण तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथे काय करायचं आहे, तुमची जी एक्झाम आहे 2024ची, त्यावर इथे व्ह्यू दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आहे. व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ॲडमिट कार्डचे ऑप्शन दिसेल. ॲडमिट कार्डच्या याच्यावर व्ह्यूवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला डाउनलोड करायचे तुमचं ॲडमिट कार्ड. इथे तुम्हाला डाउनलोड ऑप्शन दिसत असेल. तर अशी स्टेप फॉलो करून तुम्ही तुमचं जे राज्यसेवेचं admit card आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता जे जुने कॅन्डिडेट आहे त्यांना ही सर्व प्रोसेस माहीत असेल, पण जे नवीन कॅन्डिडेट आहे, ज्यांनी पहिल्यांदा अप्लाय केलेले आहे, त्यांनी ही पूर्ण प्रोसेस फॉलो करायची आणि अशा प्रकारे तुमचं admit card डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर हीच एक अपडेट होती MPSC तर्फे. तर अशाच जर वेगवेगळ्या अपडेट तुम्हाला पाहिजे असतील तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हॉल तिकीट संदर्भात काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.